तर नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे संडे स्पेशल अंडा पुलाव. खूप छान रेसिपी आणि पटकन अशी होणारी आहेत आणि सगळ्याला आवडेल अशी. तर इथे मग मोगरा राईस घेतला आहे, दोन वाटी तांदूळ घेतले आहेत, नाही दोन ग्लास तांदूळ दोन ग्लास पाणी असे या पद्धतीने मी पांढरा भात शिजून घेतला आहेत. आणि सहा ते सात अंडे बॉईल केलेले घेतले. त्यात आपल्याला एक चमच्याभर लाल तिखट घालून घ्यायचं आहेत, एक चमच्याभर हळद घालायची आहेत, एक चमच्यापेक्षा पण कमी. त्यामध्ये आपल्याला थोडासा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर यासाठी घालायचं की छान असं आपल्या अंड्याला कडक कवर येते, म्हणजे छान असं बाइंडिंग होते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहेत आणि अर्ध्यापेक्षा पण कमी लिंबू आपल्याला इथं वापरायचे आहेत. तो लिंबू आपल्याला पिळून घ्यायचा आहे आणि सर्व मिश्रण मसाला जो आहे तो मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे जे मसाला ते आपण लावले ते हळद, लाल तिखट, मीठ, धना पावडर, ते सगळं आपल्या अंड्याला हे मॅच व्हायला पाहिजे, म्हणजे असं मिक्स एकजीव व्हायला पाहिजे ते. नंतर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. त्यामध्ये मी आपल्याला एक कढई घेतली, त्यात थोडंसंच आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यातच आपल्याला हे बॉईल केलेले अंडे त्यात परतून घ्यायचे आहेत. काहीच वेळ लागत नाही आपले अंडा पुलाव होण्यासाठी, खूप इझी आणि पटकन असा आपला अंडा पुलाव इथं तयार होतो आहे. फक्त आपल्याला एक ते दोन मिनटंच क परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं कडकपणा कवर ये ब्राऊन कलर कवर येईपर्यंत मीडियम गॅस करून घ्यायचं आहे आपल्याला आणि फक्त ब्राऊन कलर येईपर्यंतच अंडे परतून घ्यायचे. खूप मोठा गॅस करायचा नाही, तर मोठा गॅस जर कधी केला तर हे करपू शकतात मसाला आपला खाली, म्हणून मीडियम गॅसवरच आपल्याला हे प्रोसिजर करून घ्यायचे आहेत. तर अंड्याला आपल्याला छान असं कवर आली तिथं तर सगळे आपल्या आवडीच्या भाज्या घ्यायच्या, ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्यात भाज्या तुम्ही घाला. त्यात मी या ठिकाणी गाजर, शिमला मिरची, कोबी, कांदा, माझ्या घरात जेवढ्या भाज्या तुम्ही तेवढ्याच वापरल्या आहेत. सगळं भाज्या मी कट करून घेतल्यात आणि एक बटाबा एक बटाटा घेतला आहे बारीक चिरून घेतलेला आणि वाटाणे घेतले आहेत. जेवढ्या भाज्या घेतल्यात तेवढ्या आपल्याला त्याला कमीच पडतात. तुमच्याकडे ज्या भाज्या असल्या त्यात तुम्ही घाला. तर कढई आपल्याला मोठंच भा भांडं घ्यायचं आहे तिथं पुलाव करताना, म्हणजे व्यवस्थित आपल्याला परतता येईल पसरट. तर तेल गरम करायला ठेवलं, तेल गरम झालं की त्यातच आपल्याला जिरं मोहरी परतून घ्यायची आहे. जिरं मोहरी छान परतून झाली की त्यातच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचे. आधी आपल्याला खडे मसाला घालून घ्यायचे आहेत. तेजपत्ता घेतलेत, लवंग, मिरे घेतलेत आणि चक्रीफूल घेतलेत. हे मसाले छान तेलात परतले की ते आपल्याला उभा जो कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला खूप लागतो यामध्ये, म्हणजे मी पाच ते सहा कांदे घेतले तिथं आणि कट करून घेतले आहेत उभे. जेवढा कांदा आपला असेल तेवढा आपला कांदा पुलाव खूप छान होतो. तुम्ही या ठिकाणी कांद्याची जी कोबीसुद्धा अर्धी वापरू शकता, म्हणजे काही कांदा काही कोबी असे आपला पुलाव खूप छान होतो. अद्रक लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहेत आणि ज्या भाज्या होत्या आपण कट केलेल्या आहेत त्या सगळं भाज्या आपण त्यात घालून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला ह्या भाज्या जास्त वेळ परतून घ्यायची गरज नाही, म्हणजे फार वेळ शिजत बसायची गरज नाही, फक्त आपल्याला हलकंसंच कच्चेपणा जाईपर्यंत त्याला परतून घ्यायचे आहेत. जेवढं आपण भाज्या असं कचवट ठेवू तेव्हा दाताखाली लागलं तर खूप छान असा पुलाव आपला बनतो इथं. या ठिकाणी एक बटाटा पण घालून घेतला आहे, कच्चाच बटाटा आणि वाटाणे घ्यायचे आहेत. हे सर्व भाज्या आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे एक ते दोन मिनिटंच परतून घ्यायचे आहेत. त्यात थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, म्हणजे पटकन आपला पुलाव इथं भाज्या पटकन शिजतात इथं.
फार वेळ लागत नाही शिजत बसायला. आणि विशेष म्हणजे आपल्याला अर्धवट कच्चंच ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण पुलाव जेव्हा खातो तेव्हा आपल्या दाताखाली भाज्या लागतात तेव्हा खूप छान लागतो, तो टेस्टच वेगळी लागते त्याची. तुम्ही या पद्धतीनं तवा पुलाव पण करू शकतात. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्या टोमॅटो सगळ्यात लास्टमध्ये घालायचं, कारण टोमॅटोला पाणी सुटतं त्यामुळे भाजी शिजायला वेळ लागतो, म्हणून आपला टोमॅटो सगळ्यात लास्टमध्येच घालून घ्यायचा आहे. घरातलेच कोरडे मसाले घेतलेत, काही फ-, बाहेरचा काही कुठलाच मसाला घेतला आहे. लाल तिखट घेतली, धना पावडर घेतला, गरम मसाला घेतला आणि बेडगीचं लाल तिखट घातलं आहेत मी कलर रंग येण्यासाठी. तुम्ही हा पुलाव कलरमध्ये पण करू शकतात, म्हणजे एक हिरवा कलर, लाल कलर, पिवळा कलर असे तीन क-, प्रकारचे कलर टाकूनसुद्धा हा पुलाव खूप छान होतो. किंवा एक व्हेज पुलाव पण करू शकतात किंवा अंडा पुलाव करू शकतात. आणि जो आपण राईस शिजवला होता भात, तो आपल्याला त्यात घालायचा आहे. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये करू शकतात, पण कुकरमधल्या, अ, पुलावची टेस्ट आणि भात शिजवलेल्या पुलावची टेस्ट यामध्ये तुम्हालाच फरक जाणवणार. खूप छान असा आपला पुलाव तयार होतो आणि अगदी चविष्ट आणि टेस्टी आपला तयार होतो. मुलं बाहेरचं अजिबात मागणार नाही, घरचंच बनवून मग खातील अशा पद्धतीनं पुलाव हा. आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे भाज्या आपण त्यात टाकल्या त्या कढईमध्ये पर-, परतायला, त्यामध्ये आपला राईस म्हणजे जो भात बनवला होता तो पूर्ण एकजीव झाला पाहिजे मसाला त्याला. वरतून मस्त हिरवी हिरवी गार कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा हा पुलाव परतून घ्यायचा आहे भात. म्हणजे भात आपला चांगला तडका द्यायला पाहिजे भाताला, म्हणजे तळतळला पाहिजे, गरम झाला पाहिजे तो भात. कारण आपण भात शिजून झाल्यानंतर थंड झाल्यानंतरच आपल्याला, अ, फोडणी करायला ठेवतो, त्यामुळे तो थंड होऊन जातो. म्हणजे वेळ गरम करायला जरा वेळ लागतो, म्हणून पूर्ण तो गरम होऊ द्यायचा त्याला, नंतरच त्यामध्ये बॉईल केलेले अंडे घालून घ्यायचे आहेत. तुम्ही अंडे हे कट करून पण घालू शकतात, पण काय होते कट केल्यामुळे ज्यात तो पिवळा बल्क असतो तो बाहेर पडतो आणि तो पूर्ण भातात मॅच होतो, तो नीट लागत नाही. त्यासाठी आपल्याला अख्खे अंड्याचाच इथं उपयोग करायचा आहे. अख्खे अंडे घालूनच आपल्याला भात पूर्ण परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता काहीच वेळ लागत नाही, फक्त भात रवा वेगळा शिजून बॉईल केलेले अंडे. नंतर सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचे आणि भाज्या पण आपल्याला फार वेळ जास्त शिजत बसायची गरज नाही, अर्धवट कच्चंच ठेवायचं आहे. तर आपला राईस इथं तयार झाला आहे आणि आपले अंडे पण दिसायला पण खूप छान दिसते, चांगले छान असं कवर आले त्याला परतल्यानंतर. कोणी कोणी फक्त बॉईल केलेले करून अंडे पण तसेच घालू शकतात, पण जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर, लाल, लाल तिखट, गरम मसाला घालून जर अंडे त्याला टाकले, परतवले, त्याला वेगळीच अशी कवर येते त्याला आणि खायला पण अगदी खूप छान लागतो. तर अंडे आपला अंडा पुलाव इथं अगदी खूप छान तयार झाले. तिथं सर्व करताना कट करून घालायचं, वरतून मस्त हिरवी हिरवी गार कोथिंबीर घालायची आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल ना. आणि वरतून मस्त लिंबू घालून घ्यायचे आणि हा पुलाव हा खाण्यासाठी तयार झाला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्याच अशा, अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
तरी तिला पण खेळायला कोण नाही ना, ती पण रडते, उद्या पोरी येणार.